कधी कधी असं वाटतं ना, काय पाप केलं मी आणि हा नवरा भेटला. आणि कधी कधी असं वाटतं ना, काय पुण्य केलं मी हा नवरा भेटला.
अहो, काल माझ्या मावशीच्या मुलगीचं लग्न झालं. आता तिची बारकी बहीण आहे, तिचं पण करायचं.
कशाला तिचं करू नका लग्न, आपला सुशांत आहे की, त्याला करूया ती मुलगी.
काय करते ते तसं आपण?
अगं 11वी सांगितलं आहे सुशांत आता.
सायन्स करून काय करणार आहे तवा?
थांब आला त्यालाच विचारूया. ये सुशांत, तुला पुरगी बघायचा विषय चाललाय. आता 11वी सायन्स नंतर पुढं काय करणार आहेस?
12वी आर्ट्स.
आणि 12वी आर्ट नंतर पुढं?
MIDC.
देऊन टाका चांगल्या मुलाला ती पोरगी.
नाव सांगा तुमचं.
सचिन नागणे.
तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन आहेत.
मुलांची नाव सांगा.
सार्थक आणि गुड्डी.
तुमच्या मिसेसचं नाव सांगा.
मिसेस नाही मला.
मिसेस नाही मग मुलं कुठनं झाली?
अहो, मी 10 वर्षापासून नाव सुचून ठेवली आहेत की नाव तीच ठेवायची, पण माझं लगीन झालं नाही तर कसं ठेवायची मी?
इथं उभं राहावं.
तिथं नाही उभारता येत.
मग मी इकडे परत मनाशी करून बस बोलू काय तुम्हाला? होय हो.
हा.
नवरा मेल्यावर वरती स्वर्गात गेल्यानंतर
पुन्हा एकदा म्हणजे हुकलं होतं नियोजन.
होय हो.
हा.
नवरा मेल्यावर स्वर्गात त्याला अप्सरा मिळते ते खरं आहे का?
मग करा की, अप्सराच धिमतीलाच असते त्या.
आणि बायको मेल्यावर?
बायको मेल्यावर तिला नरक.
का बर?
का बर काय?
आणि स्वर्गात गेल्यावर?
स्वर्गात गेल्यावर तिला माकडं मिळते ती.
का बर माकडं? का बायकांच्या नशिबी खाली बी माकड आणि वरती बी माकडच?
आता पहिल्यापासून घ्या आता.
कशाला डबल डबल फालतू कोणी करू नका अहो.
बघ दुनिया कुठे चालली. कलेक्टरचं पोरग रिक्षा ड्रायव्हर झाले.
अरे देवा, रातची उतरली नाही वाटत. तुम्हाला किती वेळा सांगितलंय दारू पिऊन पेपर वाचत जाऊ नका म्हणून. ते पेपरात असं लिहिलं होतं, रिक्षा ड्रायव्हरचं पोरग कलेक्टर झालंय.
आयुष्य तर कामाला बाईसारखं झालंय आणि लोक मॅडम मॅडम म्हणून हाक मारतात.
अहो चला बरं, झालं का तुमचं?
अरे या डोक्याला खूप टेन्शन आहे का?
तुम्ही पण ना खूप टेन्शन घेता. मला बघा बरं, मी किती टेन्शन फ्री राहते.
अगं तुमचं बरं आहे ग, ना डोकं ना टेन्शन.
हा ना ते. मला यायचंच नाही.
होय हो.
हा.
तुमची शाळेत गर्लफ्रेंड होती का?
माझी?
हा.
नाही हो.
खोटं नका बोलू, मला माहिती होती म्हणून.
काय बोलती?
हा.
एक होती बर का.
मग तुम्ही बोलायचं का तिला?
एवढं नव्हतं, थोडं थोडं बोलत होतो.
खोटं नका बोलू, खरं खरं सांगा.
बोलत होतो की.
मग माझ्या संगच बोलाय काय मर्याईचा गोळा उठ.
बोला की दादा.
हे घे तुमचं लाईट बिल, पण तुमच्या मीटरमध्ये काय तर गडबड आहे बरं का.
कसं काय?
कसं काय म्हणजे 2 महिन्यात फक्त 2च युनिट पडल्यात.
अहो दादा, ते 2 युनिट सुद्धा जास्त झाले. आम्ही फक्त मेणबत्ती हुडकायला लाईट चालू करताव.